श्री संत बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकल शिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे सर्व दर्जेदार पौष्टिक पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण. पेठ, शिराळा रोड, पेठ व इस्लामपूर येथे डांगे चौक, दत्त नागरी पतसंस्था शेजारी.
शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र चालू करा, अन्यथा तहसील कार्यालयात आणून सोयाबीन फेकणार, प्रहार संघटनेचा इशारा. तालुक्यातील खरीप हंगामातील सोयाबीन निघून तयार आहे. केंद्र शासनाने जाहीर केलेला हमीभाव 4892 असून मार्केटला व्यापाऱ्यांकडे 4000 ते 4300 पर्यंत प्रति क्विंटल खरेदी चालू असून शासनाने जाहीर केलेल्या हमीभावाच्याही खाली व्यापारी खरेदी करत आहेत. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिनांक 14 सप्टेंबर रोजी राज्यात शासनामार्फत सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्यासाठी खरेदी केंद्र प्रत्येक तालुक्यात सुरू करणार आहे असे सांगून त्याची नोंदणी 1 ऑक्टोबरपासून सुरू होणार होती. या घोषणेला 20 दिवस झाले तरी शासन स्तरावरून कोणत्याच हालचाली होत नाहीत. अतिवृष्टीच्या फटक्यातून ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन वाचले त्यांना हमीभावाने मारली आहे. शेतकऱ्याला त्याचे सोयाबीन हमीभावापेक्षा 800 ते 900 रुपये कमी दराने व्यापाराला विकावे लागत आहे. यामुळे आज प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने तहसीलदार संभाजी पाटील यांना निवेदन देऊन शासनाचे सोयाबीन खरेदी केंद्र लवकरात लवकर चालू करावे, अन्यथा प्रहार संघटना तहसील कार्यालयात सोयाबीन आणून फेकणार असा इशारा प्रहार संघटनेचे जिल्हाप्रमुख दिग्विजय पाटील यांनी दिला.
जय शिवराय, जय प्रहार. आज आपण तहसील कार्यालयामध्ये वाळवा तहसीलमध्ये आलोय. तर सोयाबीनचं हमी भावाप्रमाणे खरेदी केंद्र चालू करा या मागणीसाठी आपण इथं आलोय. 14 सप्टेंबरला महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितलं होतं की लवकरात लवकर आपण सोयाबीन खरेदी केंद्र शासनामार्फत चालू करून नाफेडमार्फत. ती घोषणा हवेतच विरलेली आहे. 1 ऑक्टोबरला शासकीय हमीभावाप्रमाणे खरेदीची नोंदणी केली जाणार आहे. आज 3 ऑक्टोबर आलेला आहे, तरी सुद्धा 3 ऑक्टोबर येऊन सुद्धा या शासकीय हमीभावाप्रमाणे सोयाबीन खरेदीची नोंदणी चालू झालेली नाही. आज प्रहार शेतकरी संघटनेतर्फे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे, स्वराज्य संघटनेतर्फे, परिवर्तन महाशक्तीतर्फे तहसीलदारांना निवेदन देतोय, एक धोक्याची सूचना देतोय. जर येत्या 5 दिवसामध्ये जर हमीभावाप्रमाणे शासन हमीभावाप्रमाणे सोयाबीन खरेदी केंद्र चालू झाले नाही तर आम्ही जे खरीप हंगामातले जे सोयाबीन आम्ही मळलेलं आहे किंवा हार्वेस्ट केलेलं आहे ते तहसील कार्यालयामध्ये आणून आम्ही ओतू. बघायला गेलं तर शासनानं भावांतर योजना लोकसभेपूर्वी चालू केली होती, ती सुद्धा बसनात गुंडाळून ठेवली. आता ही शासकीय हमी भावाप्रमाणे खरेदी केंद्र सुद्धा चालू केलं होतं, ते सुद्धा आता काय बासनात गुंडाळून ठेवतायत काय? माझी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, अजित पवार दादांना विनंती आहे की शासनातर्फे लवकरात लवकर सोयाबीन हमी भाव केंद्र चालू करावं व शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
वास्तविक पाहता शेतकरी लोक हे आपलं मार्केट चालवतात, व्यापार चालवतात. आज मागच्या वर्षी बघायला गेलं तर शेतकरी मार्केटमध्ये नसल्यामुळे बऱ्याच व्यापाऱ्यांचा हाल झालं. तर शासनानं चांगला हमी भाव दिला तर शेतकऱ्यांना चार पैसे राहतील व त्याप्रमाणे दिवाळीचं येणारं मार्केट ही व्यापारी वर्गही खुश राहील. आमचं शासनाकडे हेच मागणं आहे की बाबा रे, तुम्ही जो हमी भावाचं केंद्र इथं चालू करायचं ठरवलेलं आहे सगळ्या महाराष्ट्रभर, ते लवकरात लवकर चालू करा.